त्यामध्ये महाराष्ट्राला काय मिळालं हा मोठा प्रश्न आहे, कारण बिहार आणि आंध्रावर एवढी कृपादृष्टी कशासाठी?
आणि महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम सध्याच्या अर्थसंकल्पामध्ये केलेली दिसते.
आजचं बजेट बघायला गेलं तर हे अखंड देशाचं नव्हतं, तर हे बजेट बजेट आंध्र प्रदेश आणि बिहारचं होतं.
हा अर्थसंकल्प नव्हे तर ती एक चॉकलेट आहे. म्हणजे यांनी फक्त स्कीम राबवायची, त्याची कुठलीही तरतूद नाही, त्याची कुठलीही ठोस भूमिका नाही.
मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्ममधील आज पहिलं अर्थसंकल्पीय बजेट सादर करण्यात आलं. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सातव्यांदा बजेट सादर केलंय. मात्र या बजेटकडून सर्वसामान्यांना अनेक अपेक्षा होत्या, त्या पूर्ण झाल्यात की नाहीत आणि नक्की महाराष्ट्राच्या हातामध्ये काय आलेलं आहे, महाराष्ट्राच्या हातामध्ये ज्या काही गोष्टी आलेल्या आहेत त्याने महाराष्ट्राचे नागरिक, सर्वसामान्य नागरिक समाधानी आहेत की नाही हे जाणून घेतलंय लोकमतने. नक्की या संपूर्ण बजेटवरती पुणेकरांना काय वाटतंय पाहूयात.
होणे हा हा अर्थतज्ञांचा किंवा घडलेल्या परिस्थितीवर अवलंबून असते. म्हणजे कधी एखादी वस्तूची जर महाग होत असेल ती कशावर होती, तिथं पुरवठा आणि मागणीवर तिची किंमत ती कमी जास्त होत असते. याच्याबद्दल आपण सर्वसाधारणपणे सांगू शकत नाही. फक्त आपण एवढं सांगू शकतो की यू बिहार आणि जे आंध्र प्रदेशला जे वाढीव जो काही हे दिला आहे, निधी दिला आहे, हे एका प्रकारे चुक चुकीचं आहे. कारण की महाराष्ट्र हा देशातील पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे, सगळ्यात जास्त टॅक्स पेयर राज्य आहे, सर्वात जास्त उद्योगधंदे हे महाराष्ट्रात आहेत. आणि जे युपी, बिहार किंवा इतर राज्यातले जे राज्यातले लोक इथे येऊन जे काम करतात त्यांना रोजगार देण्याचं काम हे महाराष्ट्र राज्य म्हणजे भारतातील सर्वात मोठं रोजगार निर्मिती आणि रोजगार देणारं राज्य म्हणजे महाराष्ट्र आहे. जर अशा राज्यातील राज्याला जर सरकारने वाढीव निधी नाही दिला तर इथल्या परिस्थितीच्या पा सुविधा, पायाभूत सुविधा आहेत त्यांना मदत नाही होणार. म्हणून सरकारनं जे आंध्र प्रदेशला आणि बिहारला जे काही निधी दिला आहे तो निधी त्यांना द्यावा, पण महाराष्ट्रातही भरीव निधी द्यावा, हे असं मला सर्वसामान्य म्हणून वाटतं.
आज जे बजेट जाहीर झालंय त्यात माननीय सीता सीताराम निर्मला सीतारामन यांनी जी जाहीर केलेल्या गोष्टी आहेत त्यामध्ये महाराष्ट्राला काय मिळालंय हा मोठा प्रश्न आहे. कारण बिहार आणि आंध्रावर एवढी कृपादृष्टी कशासाठी, की आगामी काही राजकीय फायद्यांसाठी का का? आणि दुसरं म्हणजे जी मिनरल्सवर जे सूट दिली झाली त्या सामान्य लोकांशी त्या संबंध येतो कुठं? तुमच्या बाकी गोष्टींसाठी इंडस्ट्रियल यूजसाठी जे मिनरल्स लागतात ते ठीक आहे, पण मला वाटतं याच्यामध्ये एक छुपा अजेंडा की जे अदानीसारखे उद्योगपती आहेत ज्यांनी आता खाणीच्या मोठ्या प्रमाणात खाणींसाठी काही भागात आसामसारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाकूड तोड केली आहे, जंगले जंगले उद्ध्वस्त केली आहेत त्या मिनरल्ससाठी. मग त्या जे आहेत गौण खनिज त्याच्यावर एवढा भर कशासाठी हा पहिला प्रश्न आहे. आणि सोने चांदी हा सामान्य जनतेचा विषय नाही आहे, हा सामान्य जनतेच्या जीवाशी निगडीत निगडीत गोष्ट आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी जे जाहीर केलं बजेट, ते खरंच शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार का? की जो सामान्य शेतकरी आम्ही वर्षानुवर्ष बघतो तो जागेवरच आहे, त्या व्यथा तशाच आहेत, त्याच्या पाण्याची व्यथा तशी आहे, त्याच्या शेताची व्यथा तशी आहे, त्या शेतमालाची व्यथा तशी आहे. शेतमालासाठी त्याला काही ठोस सामान करणार आहे का, हे कुठेही काही स्पष्ट नाही.
आपलं बजेट हे भारतीय संविधानाच्या एकशे बारा कलमानुसार मानलं जातं, परंतु हे आजचं बजेट बघायला गेलं तर हे अखंड देशाचं नव्हतं, तर हे बजेट बजेट आंध्र प्रदेश आणि बिहारचं होतं. याच्यातून ज्या पद्धतीने बिहार आणि आंध्र प्रदेशला मापतं जोग दिलंय झोक दिलेला आहे आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला पाणी पुसण्याचं काम केलेलं आहे. याच्यामध्ये महिला असतील, युवा असतील, शेतकरी असतील किंवा गोरगरीब वंचित घटक असतील, या सर्वांना याच्यामध्ये सामावून घेण्याचं काही सुद्धा आपल्याला अपेक्षितपणे असं दिसून आलेलं नाहीये. याच्यातून सांगायचं गेलं तर शेतकऱ्यांना हमीभावाची गॅरंटी दिलेली नाहीये. तसंच त्यांनी ज्या खता बी बियाणे आहेत त्याचे दर गगनाला भिडलेले आहेत, त्याच्याबद्दल बोललं गेलं नाहीये. युवांसाठी विचार केला तर आज त्यांनी इंटर्नशिप नावाची योजना चालू केली, त्याच्यातून मुख्यतः रोजगार भेटेल का, मॅन्युफॅक्चरिंग प्लांट महाराष्ट्रात येतील का, किंवा देशात आज आपण बघतोय मोदीच्या अहवालानुसार ज्या पद्धतीनं देशाचं अधपतन होतं हे सुधारेल का, तर असे अनेक अनुत्तरित प्रश्न आहेत. ज्या पद्धतीनं पाठीमागे स्किल इंडिया घोषणा केली ते तिथंही अनुत्तरित आहे प्रश्न. त्याच्यामुळे ह्या बजेटमधून महाराष्ट्राला पानं पुसायचं काम केलेलं आहे.
मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मचा श्री गणेश चालू होतोय. म्हणजे त्यांनी आज आर्थिक बजेट मांडलेलं आहे. त्या बजेटमधून अख्ख्या देशाला त्यातून वाटणी होणार होती आणि आम्हालाही अशी काहीतरी अपेक्षा होती की आता मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आलंय, काहीतरी शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगल्या योजना आणेन, विद्यार्थ्यांसाठी काहीतरी योजना आणेन. आपला देश हा युवकांचा देश म्हणून ओळखला जातो. या यामध्ये की ह्या बजेटमध्ये युवकांवरती जे काय योजना वगैरे आहेत किंवा त्यांना जे काय ज्या काय सबसिडी देण्यात येतात ते मोठ्या प्रमाणात असणं गरजेचं आहे. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या ज्या काय शेतीला हमीभाव देणं गरजेचं होतं. त्या गोष्टीचा कुठं म्हणजे मला उल्लेख दिसला नाही. त्याच्या दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर इलेक्ट्रिकल बाईकच्या किमती कमी झाल्या, सोन्याच्या चांदीच्या किमती कमी होणार, मोबाईल चार्जरच्या किमती कमी होणार, त्या झाल्याच पाहिजेत. ह्याच्या दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या शेतीच्या वस्तूंना हमी भाव आला पाहिजे, तरच कुठेतरी देश आपला सक्षम होईल. युवकां युवकांना कुठं चांगल्या योजना आणल्या तर युवक ला जर नाही नोकरी उपलब्ध झाली तर ती काय त्यांच्या कौशल्यातून काहीतरी रोजगार निर्मिती करू शकतात, ह्यातून देशाची उन्नती होणार आहे. ह्या दोन गोष्टीवर लक्ष देणं गरजेचं असताना ह्याच दोन गोष्टीकडे कुठेतरी टाळाटाळ होती काय असं आम्हाला वाटत आहे.
कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल एकशे बारा नुसार वार्षिक वित्तीय विविध विवरणपत्राची व्याख्या केलेली आहे. त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जे निर्मला सीतारामन यांनी भाजपच्या तिसऱ्या टर्ममधील पहिला अर्थसंकल्प त्यांनी मांडला, पण खऱ्या अर्थानं जर आपण जर बघितलं तर महाराष्ट्र लेवल नेहमीच महाराष्ट्र हा जी एस टी कलेक्शनमध्ये असो किंवा वेगवेगळ्या भागासाठी असो, नेहमीच महाराष्ट्र हा देशाचा विचार करण्यात देशाचा विचार नेहमी करतो आणि महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम सध्याच्या अर्थसंकल्पामध्ये केलेली दिसते. कारण
हा अर्थसंकल्प नव्हे तर ती एक चॉकलेट आहे. म्हणजे यांनी फक्त स्कीम राबवायची, त्याची कुठलीही तरतूद नाही, त्याची कुठलीही ठोस भूमिका नाही. आज आपण पाहतो गेली अकरा वर्ष झाले यांच्याकडे सत्ता आहे, यांनी कुठेही I T sector निर्माण केलं नाही, पुन्हा युवकांसाठी औद्योगिक धोरण कुठं आणलं नाही किंवा शेतकऱ्यांसाठी असं काही विशेष त्यांनी अं, तरतूद देखील केली नाही. आज आपला महाराष्ट्रातील असेल किंवा इतर पंजाब असेल किंवा इतर अ, राज्यातील शेतकरी असेल, संबंध देशातला शेतकरी आज या मोदीच्या अ, अशा अ, जे काही अर्थसंकल्पात त्यांच्या कठोर तरतुदी असतील किंवा कायदे असतील.